राजस्थानच्या जैसलमेरचा एक व्यक्ती मागच्या 3 वर्षांपासून अहमदाबादमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. तो सतत कसल्या तरी भीतीमध्ये जगायचा. त्याला आपल्या जीवाला धोका आहे आणि कोणीतरी आपली हत्या करेल असं त्याला वाटायचं. तसं त्याचं अहमदाबादमध्ये कोणाशी काही वाकडं नव्हतं, पण त्याच्या भूतकाळात जैसलमेरमध्ये खूप काही घडून गेलं होतं. आणि एके दिवशी त्याचा तोच भूतकाळ पुन्हा एकदा त्याच्यासमोर मृत्यू बनून उभा राहिला. कामावरून सुटल्यानंतर तो त्याच्या सायकलवर रस्त्याने घरी चालला होता. तेव्हा एका अज्ञात व्यक्तीनं त्याच्या अंगावर SUV pickup गाडी घालून त्याला गाडीखाली चिरडून मारलं. जेव्हा मारणाऱ्याला पोलिसांनी पकडलं तेव्हा त्यानं 22 वर्षांपूर्वीचा बदला पूर्ण केल्याचं पोलिसांना सांगितलं. पण अशी नेमकी काय दुश्मनी होती त्यांची एकमेकांशी, काय घडलं होतं 22 वर्षांपूर्वी, त्याचीच ही सगळी चित्तथरारक गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला घटना नेमकी काय, कोणासोबत आणि कशी घडली ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर बघा, 3 वर्षांपूर्वी अहमदाबादच्या थलतेजमध्ये राहायला आलेला नखत सिंग हा तिथल्याच एका कॉलनीत सिक्युरिटी गार्डचं काम करायचा. त्या दिवशी म्हणजेच 1 ऑक्टोबर 2024 रोजी तो नेहमीप्रमाणे त्याचं काम संपवून सायकलवरून घरी निघाला होता. तो त्याच्या धुंदीत घरी चालला होता. दरम्यान काही अंतर पुढे चालून गेल्यानंतर एक SUV pickup भरधाव वेगानं त्याच्या मागून आली आणि कोणाला काही कळायच्या आत त्या पिकअपनं नखत सिंगच्या सायकलला जोरदार धडक दिली. त्या धडकेत नखत सिंगच्या सायकलचा पार चेंदामेंदा झाला आणि उडून पडलेल्या नखत सिंगला चिरडून ती पिकअप गाडी आली आणि वेगात पुढे निघून जाणार तेवढ्या तिथं उपस्थित लोकांनी त्या पिकअप चालकाला पकडून ठेवलं. त्यानंतर कुणीतरी पोलिसांना घटनेची माहिती दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला तो संपूर्ण प्रकार म्हणजे दुर्दैवी अपघात वाटत होता. आजूबाजूच्या लोकांनी जे पाहिलं होतं ते पोलिसांना सांगितल्यावर त्यांना देखील वाटलं की हा अपघातच आहे. एखाद्या व्यक्तीला भरधाव वाहनानं चिरडल्यानं मृत्यू आला इतकंच रिपोर्टमध्ये लिहिलं गेलं. पण तरीही त्यांनी तपासाचा भाग म्हणून जिथं घटना घडली तिथलं काही CCTV footage check केलं तेव्हा त्यांना धक्काच बसला. कारण ज्या घटनेला ते अपघात समजत होते तो अपघात नसून एक फुल प्लॅनिंग करून घडवून आणलेली हत्या होती हे त्यांना कळून चुकलं. कारण ज्यानं नखत सिंगला उडवलं होतं त्या पिकअप ड्रायव्हरचं नाव होतं गोपाल सिंग भाटी. आणि विशेष म्हणजे आरोपी गोपाल सिंग आणि मृत व्यक्ती नखत सिंग हे दोघेही राजस्थानातील जैसलमेर भागातील दोन आजूबाजूच्या गावात राहत होते. त्यापैकी नखत सिंग हा बदोदा गावचा तर आरोपी गोपाल सिंग हा अजसर गावाचा रहिवासी होता. आणि विशेष म्हणजे ही दोन्ही गावं एकमेकांच्या आजूबाजूला असली तरी दोन्ही गावं एकमेकांची कट्टर दुश्मन होती. दोन्ही गावच्या गावकऱ्यांमध्ये पिढीजात रक्तरंजित भांडणं होती, इतकी की ते लोक एकमेकांचा जीव घ्यायला सुद्धा मागं पुढं पाहायची नाही. आता त्या भांडणाची कारणं जमीन आणि पाणी यांच्यावरील हक्क असल्याचं सांगण्यात येत आहे.
पण फक्त इतकीच कारणं असतील असं वाटत नाही, कारण त्या दोन्ही गावातील लोक एकमेकांशी बोलणं सोडा, चेहऱ्याकडं सुद्धा बघत नाहीत. आता इतकी सगळी खुंखार हिस्ट्री ऐकल्यानंतर पोलिसांच्या डोक्यात संशयाची पाल चुकचुकली. AN division स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी मग त्याचा अधिक तपास सुरू केला. आरोपीचे कॉल डिटेल्स तपासायला सुरुवात केली. त्यावेळी गोपाळ हा गेल्या काही काळापासून नखत सिंग भाटीवर नजर ठेवून असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पुढे CCTV footage check केलं आणि गोपाल सिंग यानं पाळत ठेवून नखत सिंगचा काटा काढला याची कुणकुण पोलिसांना लागली. पुढं मग त्या अपघात प्रकरणानं वेगळं वळण घेतल्यानंतर गोपाल सिंगनं इतक्या थंड डोक्यानं नखत सिंगची हत्या का केली असं त्याला विचारण्यात आलं, तेव्हा त्यानं मी 22 वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेचा बदला घेतला असं सांगितलं. पण 22 वर्षांपूर्वी नेमकं काय घडलं होतं ते आपण जाणून घेऊ. तर राजस्थानमधील जैसलमेरच्या अजसर गावात राहणारं हरिसिंग भाटी यांचं कुटुंब. हरिसिंग भाटी हे गोपाल सिंगचे वडील. गोष्ट आहे 2002 सालची. तेव्हा बदोदा गावात राहणाऱ्या नखत सिंग भाटी या माणसाशी हरिसिंग यांचा वाद झाला होता. त्या वादाचं रूपांतर पुढे मोठ्या दुश्मनीत झालं आणि नखत सिंग यानं एके दिवशी रागाच्या भरात हरिसिंग भाटी यांना ट्रक खाली चिरडून मारलं. जेव्हा वडिलांची हत्या झाली तेव्हा गोपाल सिंग फक्त 8 वर्षाचा होता आणि नखत सिंग भाटी 50कडे झुकला होता. दरम्यान त्या हत्येनंतर नखत सिंग भाटी आणि त्याच्या 4 भावांना कारावासाची शिक्षा मिळाली. जेलमधून शिक्षा भोगून नखत सिंग घरी आला. काही वर्ष गावात राहिला, पण मागच्या काही काळात तो राजस्थान सोडून अहमदाबादमध्ये राहायला आला. तिथं थलतेज भागात त्यानं सिक्युरिटी गार्डची नोकरी मिळवली आणि तो तिकडंच राहू लागला. पण नखत सिंगला दरम्यानच्या काळात सारखं असं वाटायचं की त्याची सुद्धा कोणीतरी हत्या करणार आहे. त्यामुळे तो भेदरलेला असायचा आणि त्याची भीती खरी पण होती, कारण दुसऱ्या बाजूला बापाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गोपाल सिंग मनातल्या मनात रोज चरफडत होता. बदल्याची आग मनात धगधगती ठेवूनच तो मोठा देखील झाला. 22 वर्ष लोटली. पुढे एक दिवस त्याला माहिती मिळाली की त्याच्या बापाचा मारेकरी हा अहमदाबादच्या थलतेजमधील बोकडदेव इथं सुरक्षा कर्मचाऱ्याची नोकरी करतो. त्यानंतर मग त्यानं अहमदाबाद इथं येऊन नखत सिंगच्या प्रत्येक हालचालीवर बारीक नजर ठेवली. त्याच्या येण्या जाण्याच्या वेळा, तो कुठे जातो, काय करतो या सगळ्याची गोपाळनं रेकी केली. वयाच्या 8व्या वर्षीपासून तो सूड भावनेनं पेटला होता. त्यामुळे तो अतिशय सावध रीतीनं पावलं टाकत होता. त्याला हाती आलेलं सावज सहजासहजी हातातून घालवायचं नव्हतं. त्याला नखत सिंगला तसाच मृत्यू द्यायचा होता जसा त्याच्या बापाला मिळाला होता, गाडीखाली चिरडून. दरम्यान गेल्या आठवड्यात त्यानं बनासकांठा इथून 8 लाख रुपयांचा पिकअप ट्रक विकत घेतला. ही माहिती गोपाळ सिंगनेच पोलिसांना दिली. त्या ट्रकसाठी गोपाल सिंगनं 1.25 लाख रुपये डाऊन पेमेंट केलं आणि उरलेल्या रकमेचं कर्ज काढलं. त्यानंतर काही दिवस आणखी रेकी केली आणि संधी मिळताच त्यानं सायकलवरून जाणाऱ्या नखत सिंग भाटीला चिरडून मारल्याचं गोपाळ सिंगनं कबूल केलं. मंडळी, तब्बल 22 वर्षांची दुश्मनी मनात ठेवून गोपाल सिंगनं त्याच्या बापाच्या हत्येचा बदला घेतला, तेही चेहऱ्यावर कसलाही पश्चातापाचा बागबूस न ठेवता.
सध्या गोपाळ सिंगला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अतिशय सिने स्टाईल पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावलाय. संबंधित प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.